करतो या. फक्त तुम्ही विश्वास ठेवा आणि त्या भंडाऱ्याची सेवा करा, बाकी माझं म्या करून घेतो. तो एवढा महान भंडारा तुम्ही कपाळी लावला, तो कपाळ भरून भंडारा लावा आणि तुमच्या पाठीमागची जी दुर्दशा ह्या सटवीनं लिहिली असेल प्रत्येकाच्या कपाळावरती ना, ती पुसून गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मामाचा भंडारा कपाळ भरून लावायचा. त्या भंडाऱ्यानं आपलं कर्म बदलण्याची ताकद सुद्धा ह्या मामामध्ये. जगाचा मालक सांगून गेला, जग दुनियेची भविष्यवाणी करून गेला, सांगू लागला. बोला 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 मेघयाना माया माझ्या आगासाचा फळा आश्मगाच्या धारा. हाय की गहाय मेघ उदंड हाय, हाय की गहाय बांधा आड बांध शिव आड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड हाय. हाय की गहाय बांधा आड बांध शिव आड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड हाय. मेघाच्या पोटी आजार हाय, हाच पिका पाण्यावर हाच द्रोणागिरी पर्वतराव, देव एका पायावर उभा राहिलाय. लागलाय लागलाय जग दुनिया निहाळाय लागलाय, त्याच्या माग अंधार त्याच्या पुढं अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशातला हाय, पिंजऱ्यातला राघू भाषण करील चित्त देवावर. हाय की हाय ही धर्माची गादी हाय, धर्माच्या गादीला तुम्ही राम राम करा. आदमापूर पुण्यभूमी पवित्र होईल, आदमापूर तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर होईल. पाडवा एकादशीला माझा तिथं सोहळा निघतो या, ते तीस कोटी देव सोहळ्याला हजर राहतील. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाचा मी अवतार हाय. कांबळ्याच्या खोळ्यात मी फुलाच्या माळ्यात बसलोया, जग दुनियेची जडण घडण करत असतोया. चालया चालया इथं बाळू मामाचा दरबार भरलाया, बाळू मामाची कीर्ती जग दुनियेत वाढत जाईल. बाळू मामाचा आघात मोठा जगात झेंडा मिरवत जाईल. आदमापूर सोन्याची काडी हाय, आदमापुराच्या पुजाऱ्या मानकऱ्याला माझा आशीर्वाद राहील. आदमापुरात मी निशाण टाकलाय, आशान रवलया, वाघापुऱ्याच्या अंगी मी संचार घेतलाया. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, तिथं छबीन सोळ्यात भूत पाडशीला तर यमपुरी दाखविल, माझी निंदा विटंबना करशीला तर मातीत मिसळून जाशीला. मी जळी थळी काष्टी पाषाणी हाय. चालया चालया इथं बाळू मामाचा दरबार भरलाया, चालया इथं जगाचं भविष्य.
पहिला मोगरा चुकून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, पुराण मारोगती तीनवा मोगरा त्या कार्तिकी रोहिणी मिरगाच्या बहिणी मिरवीत मिरवीत कोळी कोकण बंधारी मिरविल, बांधा आड बांध शिव आड शिव सस्ती रोहिणी निघता मिरगा निघाले आड दरा, मिरगा निघाले आड दरा, तराण होईल त्याचा पारा देशाचा पारा होईल. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. होईल होईल भूकंप होईल, काळ्या खडका जगा लाह्या गावडतील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, होईल होईल युद्ध ग होईल, होईल होईल युद्ध ग होईल, शहराला असलेली शहर उद्ध्वस्त होतील, होतील होतील स्फोट होतील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, मुस्लिम राष्ट्र आपसात लढून खेळलं. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, चीन देश भारतावर आक्रमण करील, मराठा सैनिक मोठ्या शर्तीने का लढतील. होईल होईल युद्ध का होईल, भारत पाकिस्तानचा तीन चौथा हिस्सा भारतात येईल, भगवा भगवा झेंडा फडकत राहील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, कृष्णामाईच्या काठेला नऊ लाख हजार बांगड्या फुटतील, कर्नाटकच्या जलाशयाला भगदाड पडेल. होईल होईल जल प्रलय होईल, जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. होतील होतील ऍक्सिडेंट होतील, रेल्वे मोटार गाडी याची ऍक्सिडेंट होतील, कानाने ऐकसाला डोळ्यानं पाहिणार नाही सा. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, मरी आईनं जरी यायची जग दुनियावरून स्वारी गाफरेल, जाळ्यानं बाळ. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, मरी आईनं जरी यायची जग दुनियावरून स्वारी गाफरेल, जाऱ्यानं ताप बाळांनो किरम खोकला बंद हाय. हाय की गहाय अठरा तऱ्हेचा एक आजार मनुष्यास होईल, डॉक्टर लोक हात टेकतील, आजाराला औषध सापडणार नाही, आड चुकल खरं खेळ चुकणार नाही. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, कोरोनापेक्षाही महाभयंकर महामारी का येईल, होईल होईल जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. राजकीय नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षामध्ये उडी मारतील, देशाच्या राजकारणामध्ये मोठा युगुड लागल, काँग्रेस पक्षाचं दोन पक्ष पडून झांजबात लागल, राजकीय नेते मंडळी सत्ता संपत्तीच्या माग लागतील. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा गोंधळ होईल, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा गोंधळ होईल, राजकीय नेते मंडळी सत्ता संपत्तीच्या माग ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, मेंढी मेंढक्याला जग दुनिया गाजावी. मेंढीच्या जीवावरती मेंढका सुखी गा राहील. मेंढीच्या मेंढक्यानं मेंढीची सेवा गा करावी. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद राहील. मेंढी यानं तुम्ही पालखीत मिरवसाला, मेंढीच्या गळ्यात तुम्ही पुतळ्याच्या माळा गा घालसाला. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, तिथं नीती धर्मानं वागसिला तर काय बी कमी पडू देणार नाही. जिथं सत्यानं वागसिला तर चार दिस सुखानं खासिला. करशिला चाकरी तर खासीला बकरी, करशिला सेवा तर खासीला मेवा. तिथं सत्यानं वागसिला तर काही बी कमी पडू देणार नाही. तिथं चुकीनं वागसिला तर थोबाडीत खासीला. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, आलोया आलोया म्या तुम्हाला सांगत आलोया. करीन करीन पांढरीची राखण करील, घालील घालील कांबळ्याचा शेवट घालील. करील करीन बाळांनो या पांढरीची राखण करील. तुमची राखण करण्यासाठी देव इथं आला. सुंदर अशी या देवाची सेवा करा अशी सर्वांना विनंती करतो. मामासारखा देव तो मामाला भेटला हे तुमचं आमचं भाग्य आहे. मामाच्या शेळ्या मेंढ्याची सुंदर अशी सेवा करा. मेंढक्यांना काही कमी पडणार नाही याची काळजी घ्या. जीवन जगताना जाण आणि भान ठेवा. संतांचा उपकार, देवाचा उपकार, आईबापाचा उपकार विसरू नका. जेवताना शेतकऱ्याचा आभार मानायला विसरू नका आणि झोप घेत असताना सैनिकांचा आभार मानायला विसरू नका. तो सैनिक तुमच्या आमच्यासाठी कर दादा अजिबात हलू नका. मगाशी सांगितलं होतं मी, तुम्ही ते हलून ठेवलं त्यावेळेस.
Hello hello hello
hello hello तो सैनिक उद्यासाठी आपला आजचा दिवस देतो, त्या सैनिकांचा आभार मानायला विसरू नका.
हे मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
हात वर घ्या पाठीमागं, हात वर घ्या सगळे, चला टाळी वाजवा.
माता की जय.
जगताना भान ठेवा, जाण ठेवा. देश टिकला, धर्म टिकला तर तुम्ही आम्ही टिकू. मुलींची गर्भामध्ये हत्या करू नका. सुंदर असं जीवन जगा. प्रेमाच्या नादी लागू नका. प्रेमाच्या व्यसनाच्या पायी स्वतःच्या जीवनाची धुळधाण करून घेऊ नका. जिवंतपणी बापाला मरणाच्या यातना देऊ नका, एवढी विनंती आहे. सुंदर जीवन आहे, सुंदर जगा. मोबाईलच्या व्यसनापासून जरा लांब राहा. इथं बसून सुद्धा डोकं मोबाईल मध्ये घालणारी बघितल्यात मी. जरा सावध व्हा. येणारा काळ भयान आहे. तुम्हाला मेंदूचा कॅन्सर झाल्याशिवाय राहणार नाही. हा हा मेंदूचा हलणारच नाही. हा हा इतकं मोबाईल, इतकं मोबाईल. जरा सावध व्हा. हा, तुम्हालाच नाही, आमच्या सकाळ सगळी सर सकाळ आम्ही सुद्धा त्यात आहे. जरा सावध व्हा, मोबाईलच्या व्यसनापासून लांब राहा. झालेली सेवा माझ्या मामाच्या चरणावरती अर्पण करतो, मेंढके बंधूंच्या चरणावरती अर्पण करतो. दादांना माफ करा, अर्धा तास जास्त झाला, लाईटनीमध्ये घोळ केला म्हणून अर्धा तास जास्त केला. सर्वांच्या चरणाला नतमस्तक होतो. सेवेला पूर्णविराम. एकदा जयघोष करूया मामांचा. अखिल कोट ब्रह्मांड नायक, षडगुण ऐश्वर्य संपन्न, आत्मापुर निवासी श्रीमंत बाळू.